हॅलो फ्रेंड्स, मी निकिता. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता तुम्ही मागचं लोकेशन वगैरे बघताय, तर मी आले आज गावाला. तर आता गावाला इथं जुन्या घरात आहे. तर आता हे जुनं घर म्हणजे हे बघा, हे दिसतंय, हे खूप जुनं आहे, खूप वर्षापासून आहे हे. जसे म्हणजे पप्पा माझे सासरे जेव्हा होते त्यावेळेस त्यांनी हे घर बांधलेलं होतं. तर ते अजूनपर्यंत ते तसंच आहे. त्याच्यात काही सुद्धा म्हणजे पत्रे वगैरे बघा अजून तसेच आहेत, काही सुद्धा ह्याच्यात केला नाही बदल. इथं इकडे किचन आहे, इकडे लय अंधार आहे, पण तिकडं अंधार आहे, लाईट नसल्यामुळे तिकडं अंधार पडलाय आणि दार पण लावलेलं आहे तिकडून. तर इथं असं हे जुनंच आहे कपाट बघा, हे पण जुनंच आहे कपाट.
चल तिकडे बघू आपण.
आणि इथं काय नाही असं आहे. तर हे असं असं वालं हे जुनं एकदम घर आहे. तर जुन्या टाईपचं पण छान वाटतं वातावरण गावाकडचं पण.
चल तिकडे जाऊन बघ
आणि इकडचं बघा आता
तुला लावून देते मी.
इकडं आहे हे किचन आहे. तर मी तुम्हाला पूर्ण मागच्या कॅमेऱ्याने दाखवते कसं कसं आहे. तर आता ही म्हणजे दाखवते कारण का मी साफसफाई करायची आता ह्याची पूर्ण.
सगळं घाण
एकदम घर एकदम इतकं घाण झालेलं आहे. म्हणजे आम्ही कधीच साफसफाई नव्हतं करत तिथं. ज्यावेळेस म्हणजे भाडेकरी वगैरे होते, पण त्यावेळेस त्यांनी राहिले होते, मग त्यावेळेस जरा साफसफाई राहत होती. पण आता म्हणलं हे पण म्हणले जरा कर, घर लयच घाण झालंय म्हणून नीटनेटकं वेळ एकदम स्वच्छ एकदम कर म्हणले. मग आता चला आता साफसफाईला लागायचंय. तर लय काम आहे बघा आता इकडं कलर मारायचं, बघू दिवाळीत कलर मारता येईल.
दीदी तिथं जाणार मी ना.
आणि इकडं काय चाललंय ह्यांचं बघू तू. हो, तर इकडे बघा असं इकडं कांदे वगैरे ठेवलेले आहेत. तर मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. चला मी बाहेरचं वातावरण दाखवते.
हा चल वया.
चला चल वया. तर असं इथंच राडा आहे असं बघा.
चल चालू.
आणि ही बघा इकडचं वातावरण हे बघा असं झालेलं आहे वातावरण.
मम्मी, मला लगेच फोन द्या ना जाणली.
इकडे सीताफळाचं झाड आहे. ए दादू, काय घेतलंय हातात बघू. इथं मशीन वगैरे आहे, गुरांचंही खायला टाकलेलं आहे. तर इकडं इकडं नवीन घर आहे, इकडं असं वातावरण आहे बघा.
मग इकडे कसं येते तू?
पाऊस पण यायला लागलाय आता. आम्ही आलो होतो तर ऊनच पडलं होतं, आताशी पाऊस यायला लागला, नाही तर ऊनच होतं इथून तिथून. पुण्यात गेल्यावर पाऊस होता भरपूर, आता इथं आल्यावर. ए इकडे या, इथं थांबा आत.
मम्मी मला
तर आता बघा इकडचं हे असं अंधार आहे, इकडं किचन वट आहे बघा इथं. तर फायनली आता झाले सगळी साफसफाई करून आणि पुसून पण घेतले सगळं झाडून धूळ वगैरे. तर किती बी स्वच्छ केलं तरी अजून ते दिसणार, म्हणजे कलर केल्याशिवाय तर ह्याला नीटनेटकं दिसणार नाही. तर बघा आता मी झाडून काढले आणि पुसून पण घेतले. तर हे सगळं मशीन आहे इकडं बघा.
मोटर आहे ती मोटर पाण्याची वगैरे आहे. आणि इकडं माझं दिवाण आहे, तर ते गुरांना काय काय लागतं खायला ते खायचं आहे त्यांचं, म्हणून ते हलवता येत नाहीयेत, म्हणून ते हलवता येत नाहीयेत आणि म्हणून जड पण आहेत म्हणून तिथंच ठेवलेत आता ते. तर असू द्या. आणि इकडं बघा ते जुनंच कपाट आहे, तर मी तुम्हाला दाखवते पूर्ण म्हणजे कसं कसं झालंय ते, का आता कसं स्वच्छ दिसतंय ते दाखवते. ते बाहेरचं इकडं बघा, आता बाहेरचं कसं आहे इकडचं, म्हणजे अजून इथं पोरांनी सगळी माती वगैरे केलेली इकडं. ते बघा अशी झाली सगळी सगळीकडे केलेली. आत्ताच मी झाडून घेतले, आता परत नेऊन हे चुलीतलं पण काढतात आणि इथली पण माती सगळी ती कच असते ती सगळीकडं करतात. तर आता चला घरातलं मी दाखवते कसं पुसून हे घेतलंय. तर हे तर असं असं पुसून घेतलंय सगळं, झाडून वगैरे घेतलंय. तर लवकरच ह्यांचं पण चाललंय की कलरच देऊन घेऊ आपण डायरेक्ट. तर इकडं बघा आता हे कपाट जुनंच आहे कपाट, म्हणजे आईंच्या लग्नातलं आहे वाटतं ते, आईंच्या लग्नातलं आलेलं आहे ते कपाट. तर हे कपाट ते आईंच्या ह्याच्यात साड्या वगैरे होतात, पण आता तिकडं नवीन घरात गेल्यात, घेऊन गेल्यात, म्हणजे कपाटात ठेवल्यात. आणि इकडं आता किचन बघा, आता मी दार उघडलेलं आहे, इकडं मगाशी उघडलेलं नव्हतं म्हणून अंधार पडत होता, तर आता दार उघडलेलं आहे. आणि ही मशीन आहे ती गुरांचं ही करायचं चारा कट करायची आहे ती आहे मशीन. आणि इथं हे दार असून जुनंच आहे, तर ह्याला असं हे बघा लावलेलं, म्हणजे असं थोडंसं सापट राहते ती, त्यामुळं इकडं दगडं वगैरे लावतात, म्हणजे इचुकाटाचं लावू नये, म्हणजे यूजच करत नाही तिकडं, फक्त हे जे काही सामान वगैरे लागत नाही तेवढंच फक्त इथं ठेवतात. तर हे असं आहे बघा, इथं किचन आहे, इथं ते मांडणीच आहे, म्हणजे दुकानातले वगैरे नसतात का तसलं ते फळ्यांचं आहे. आणि त्याच्यावर काय काय वस्तू लागत नाही ते इकडं ठेवल्यात, काय काय लोखंड वगैरे तरी इथं ठेवल्यात. तर किचन आहे इथं, आणि किचन ते तिकडचं नाही केलं, पण तिकडचं आपल्याला काय आत्ताच यूज करायला काय लागणार नाही म्हणून मी तिकडं जास्त हे केलं नाही, मला पाण्याची भीती वाटते म्हणून मी जास्त तिकडं हात घातला नाही, तर इकडचंच घेतलंय. तरी पण आईंनी मागच्या वेळेसच आईंनी सगळं इथं पोती होती बघा भरपूर, इथं अशी पोती होती, तर आईंनी पोती वगैरे सगळी कुठं म्हणजे ते ठेवलं वगैरे सगळं नीटनेटकं आईंनी आधी स्वच्छ केलं निम्म, नाहीतर इतकी घाण झाली होती, लय घाण झालं होतं हे घर पण, तर लय घाण झालं होतं. आईंनी आधीच केलं थोडंफार म्हणून मला थोडंफारच पडलं, नाहीतर एवढं नाही पडलं. आणि इकडं टिपॉय आहे बघा माझ्या लग्नातलाच आहे, तर हा पण टिपॉय तुटलाय खालून, खालून बघा असं इथं तुटलाय. आणि तसंच इथंच आहे बघा. तर इथंही हे काय काय माहिती लोखंडाचंच आहे सगळं. तर हे टेबल आहे बघा, टेबल वगैरे ठेवलं आणि इकडे आहे. आणि एवढंच आहे असंच. आणि छोटीशी इथं खिडकी आहे. तर इथं ही पुसून आता घेतलं त्यामुळं काही वाटत पण नाही, कारण का फरशी तशी असल्यामुळं, काळी असल्यामुळं ते दिसून येत नाही. तर तुम्ही म्हणत असाल की तू इकडं आलीस दाखवतेस आम्हाला साफसफाई वगैरे केलेली, घरदार दाखवतेस, तर नेमकं काय आहे, नेमकं काय आहे. तर विषय असा आहे की हे जे घर दिसतंय ते जुनं घर आहे आणि हे जुनं घर म्हणजे आम्ही इथं मी स्वच्छ का करते एवढं, तर आता आम्ही म्हणजे वर्षानीच वर्षानीच येणार आहे राहायला, कारण का नाही परवडत पुण्यात वगैरे राहायला. आणि घराला जे पैसे जातात ते म्हणजे मोकळ्यात जातात असं वाटतं, तेच महागं टाकलं तर काहीतरी उपयोग होईल त्या पैशांचा असं. त्यामुळेच आमच्या डोक्यात दोघांच्या पण आले की इथंच राहून आणि त्यांचं काम येऊन जाऊनच करायचं असं तसं चाललंय आमचं दोघांचं पण. तर आता इथं बघा म्हणजे इथं काय येतं गावाकडचं कसं पण सपोज स्वतःचं घर असल्यामुळं काही पैसे कोणाला द्यायचे नाही काय नाही, कसं कसं जरी असलं घर ते घरच असतं ते आपलं, म्हणजे पैसे देऊन म्हणजे वायपट तिकडे घालण्यापेक्षा पैसे त्यापेक्षा इथं पोरां लेकरां बाळांमध्ये खर्च केलेलं काय वाईट आहे. तेच 5,000 घराला जे घालवण्यापेक्षा ते आपण इथंच घालवलं तर काय वाईट आहे म्हणजे आपल्यालाच. तर त्यासाठी तर आमचा निर्णय दोघांचा पण चाललेला आहे की यायचंच. तर हेच ते घर आहे आणि इथंच आम्ही राहायला येणार आहे. आणि इथंच म्हणजे इथं पण सामान आता हळूहळू आणायचं आहे सामान, म्हणजे जेवढं आम्ही जसं जसं येईल तसं तसं सामान वगैरे आणणार आहे आणि शिफ्ट करणार आहे इकडंच. तर आणि आता इथं हळूहळू आता दिवाळीपर्यंत कलर वगैरे घेऊन द्यायचा आहे, दिवाळीपर्यंत कलर पण द्यायचा आहे. आणि <laughs> लय अवतार झाले, लय गरम पण व्हायला लागले आणि सगळं झाडून पुसून घेतलं, त्यामुळे अजूनच घाम घाम झालाय आणि तोंड आत्ताच धुतले तरी पण आता. तर इथं म्हणजे भिंतीला कलर बघा द्यायचा आहे, भिंतींना कलर द्यायचा आहे आणि कलर दिल्यावर मग फ्रेश दिसेल बघा. मग अजून अजून तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, माझी इकडची गावाकडचीच आवडत असतील तर गावाकडची टाकत जाईल आणि ह्या घरामध्ये काय काय डेव्हलप मी करते ते तुम्हाला दाखवत जाईल. तर आता बघून घ्या कसं दिसते ते घर. तर हे बघा आता ऑल सगळं दाखवते तुम्हाला. तर आता हे सगळं कलर वगैरे दिलं ना मग ते नीटनेटकं दिसेल, म्हणजे फ्रेश दिसेल. आणि खिडकी जरा मोठी असली ना इकडची खिडकी आणि इकडचे दार वगैरे नीट करायचे, मग सगळं ओकेमध्येच आहे. आणि कलर वगैरे दिला की मग ओकेच आहे. बोलण्याच्या नादात 2 वाजलेत आणि बोलण्याच्या म्हणजे कामच होतं, तर एवढं मग साफसफाई करत करत आता 2 वाजलेले आहेत. आता जेवण करायचं आहे आणि जेवण केल्यानंतर मग काय जेवायला काय नाही ते तुम्हाला दाखवते. आणि आले आले तर आता मी व्हिडिओ आई बोलवते आता जाते आणि भेटू.
झोका पडत आहे का नाही?
<laughs> या का झोका दोघांना मी
सानू, तू पाय नको टिकू, दादा झोका घेईन.
बघा या आयडिया.
मला बी पाहिजे झोका.
आता तू झोक्या बस दोघांच्या.
आता इथं बस आता मध्येच.
मला बी पाहिजे.
दादा, फिरू नको तसं, सरळ खेळायचं सरळ.
सरळ पाय कर दादू, ते सरळ पाय कर.
मला नाही. मी देते मी.
बस.
मी डिटी मी
मला बसायचं पण नाही.
हा, बस.
थांब चालू. हा.
घे आता. मला बी झोकात बसायचं.
पाय वर घे सानू.
मला बी पाहिजे. मी तुला नाही दिलं, मला लॉलीपॉप नाही दिलं. मी तुला नाही दिलं. मी तुला आणतो का लॉलीपॉप? हा. तुझी दोषी तू मला आणतोय बघ.
यो उचल तू मला आणतोय.
काय? <laughs> बघ, हे बघा परीने काय घातलंय ग बाळा तू? बघू बरं काय घातलंय तू.
मला
अगं उलट घातलंय परी तू ही. <laughs> तर हे सानूला शिवला होता, हे बघा नाहीच घातलंय.
मला बसायचं.
परी, ए परी, बस बाळा बस, आतमध्ये बस.
तुम्हाला झोप.
तू कपडे का नको म्हणते घालायला?
चपले आण ना म्हणे.
हा
चपले आण ना म्हणे.
कपडे आणू हो का?
हा दुसरे आण.
दुसरे आणू?
हा.
मजा का मजा? अय्यो अगं ती टोपी काढ, टोपीच काढायला नको म्हणती बघ. ती सानूला शिवलेली आहे छोटी साईजची, तर आता का तिनेच घातलेली आहे.
तिने कपडे.
गार वातावरण झालं एकदम, एकदम छान छान वातावरण झालं हे ना सानू?
हा.
आणि आता पावसात एक दोन व्हिडिओ काढलेत बघा. गावाकडचं वातावरण छान वाटतं एकदम, मस्त मस्त वाटतं पावसात भिजायला. अजून काय ग सानू, मजा येते ना?
आंबा. हा.
हा तर सानूनी कपडे घालत नाही सानू, है ना? तू का बरं घालत नाही?
मम्मा मी घातलं या.
हा दादू का दादूने घातले, दादूने चड्डी पण घातली.
चड्डी पण घातली. मी बी घातलं.
दादू गुड बॉय आहे.
मी बी.
मग सानू तू पण घालणार ना?
मम्मी.
घाल ना. चप्पल बाहेर, चप्पल खाली काढ ना.
बापे बाबा दादा ए दा
ही बघा लहान, तिच्यापेक्षा लहान आहे ही. <laughs> तिला टोपी शिवलेली तर ती काढतच नाही म्हणते, मला मीच घालणार आहे.
की बागी
आणि तिला आवडायला लागले बघा, ते बघा घातली आता तिने.
गुजा
तर आता फायनल जेवण पण झालंय आणि खूप उशीर झाला मी व्हिडिओ शूटच केला नाही. आणि ह्यांनी पण आले होते, जेवण वगैरे केलं, फ्रेश वगैरे झालं आणि आता बसलोय रिक्षामध्ये. पावसात जरा बाहेरचं वातावरण बघत भिजले जरा, मग तेव्हा बरं वाटायला लागलं कुठंतरी पावसाळ्यात भिजल्यासारखं. तर पुण्याला असल्यावर काय ह्या गोष्टी नुसत्या बघायलाच भेटतात, असं अनुभवायला तर भेटतच नाहीये.
मला तिथं जाऊ दे, मला तिथं जाऊ दे.
म्हणजे जायचं म्हटलं बाहेर तर गाव पोरांचं वगैरे असतं, मग त्यांना.
मला ना, मला ना.
हम्म? काय होतंय?
बसायचंय तिथं.
इथं बसायचे.
हा.
हा, बरं, इथं सायकल खेळतोय दादू. ओके का? Okay okay okay.
हा.
हा हा.
आपली गाडी घाण झाली आता बघ.
बघू, बघ पिश.
आता मी नाही करायला धुवती या.
धुती ना दीदी?
हा, गाडी धुवती पप्पाची.
हो.
D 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 D.
<laughs> आणि बड्डे कोणाचा झाला सानू इथं?
सानूचा.
इथं बड्डे कोणाचा झाला?
माझा.
तुझा झाला?
हा.
नाही, माझा झाला.
नाही.
नाही, तुझा झाला.
माझा आहे. माझा.
मग तुझं नेम कुठं आहे इथं? परी खाली उतर. ते बघा, सानूचा बड्डे झाला त्या दिवशी, तेव्हा हे डेकोरेशन केलं होतं.